विष्णुमय जग, विष्णुमय जग.
विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग.
कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, कोण्याही जीवाचा जीवाचा. कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर, वर्म सर्वेश्वर, वर्म सर्वेश्वर, पूजनाचे विष्णुमय जग, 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 विष्णुमय जग.
वर हात वर वर हात ठेवा.
विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग.
तुका म्हणे का देहाचे अवयव, तुका म्हणे का देहाचे अवयव, तुका म्हणे तुका.
तुका म्हणे का देहाचे अवयव, तुका म्हणे का देहाचे अवयव, तुका म्हणे का देहाचे अवयव, सुख दुःख जीव, सुख दुःख जीव, सुख दुःख जीव भोग पावे विष्णुमय जग, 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 विष्णुमय जग.
विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग, विष्णुमय जग.
वैष्णवांचा धर्म, वैष्णवांचा धर्म, वैष्णवांचा धर्म, भेदा भेद भ्रम, भेदा भेद भ्रम, अहंकार, विष्णुमय जग, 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 विष्णुमय जग.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्यांची काही हायगय करायची नाही, कारण शास्त्रामध्ये टाळीचं किती महत्व सांगतो. पोटाची एक टाळी सर, टाळी 4 मध्ये बरं का? पोटाची एक टाळी तदुपरी दुसरी लागली ध्यान टाळी. पोटाची एक टाळी तदुपरी दुसरी लागली ध्यान टाळी, काही निंदोनी टाळी परधन कवळी, ती नव्हे शुद्ध टाळी. सर टाळा टाळीच टाळी. काही जणांना उगाच टाळाटाळ करायची सवय असते. टाळा टाळीस टाळी उगीच हसुनी पिंगलीसाठी टाळी, जी टाळी जन्म टाळी. भजनात वाजवलेली टाळी ही आपल्या जन्मातला अनेक संकट टाळत असते. जी टाळी जन्म टाळी, म्हणून भजनी वाजवा शुद्ध टाळी.
टाळी.
इथं बसलेल्या कलाकारांना प्रोत्साहन जर मिळतं कशानं, तर तुमच्या टाळ्यानं.
क्या बात.
म्हणून म्हणतात असं, करन्सी के लिए पाउंड का, क्रिकेट के लिए ग्राउंड का और कार्यक्रम के लिए तालियों के साउंड का होना बहुत जरूरी है. या ठिकाणी धनंजय कुलकर्णी यांचं आगमन झालेलं आहे. धनंजय कुलकर्णी यांच्याबद्दल मी आत्ताच काही सांगत नाही, त्यांना एक अभंग रचना साकार करायला सांगतो आणि मग त्यांच्याबद्दल बोलतो. धनंजय कुलकर्णी.
इकडं आला माईक, पलीकडे घ्या ना त्याला.
हॅलो.
आम्ही घेतोय त्याच्या बाईकमुळे. हे करत हे करत हे करत साऊंड. युट्यूब युट्यूब.
आरंभी वंदन अयोध्येचा राजा, आरंभी वंदन अयोध्येचा राजा, आरंभी वंदन अयोध्येचा राजा, आरंभी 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 वंदन अयोध्येचा राजा, भक्ताची काजा, भक्ताची काजा, पावतसे आरंभी वंदन अयोध्येचा राजा. आरंभी वंदीन अयोध्येचा राजा.
अयोध्येचा राजा आरंभी बंदीन अयोध्येचा राजा.
पावतसे महासंकटी निर्वाणी, पावतसे महासंकटी निर्वाणी. राम नाम वाणी, राम नाम वाणी, उच्च आरंभी वंदीन अयोध्येचा राजा. आरंभी वंदीन अयोध्येचा राजा. आरंभी वंदीन अयोध्येचा राजा. उच्चारिता राम होय पाप क्षय, उच्चारिता राम होय पाप क्षय. उच्चारिता राम राम राम, उच्चारिता राम होय पाप क्षय. उच्चारिता राम होय पाप क्षय. पुण्याचा निश्चय, पुण्याचा निश्चय, पुण्यभूमी आरंभी वंदीन अयोध्येचा राजा. आरंभी वंदीन अयोध्येचा राजा. आरंभी वंदीन अयोध्येचा राजा.
बंदीन अयोध्येचा राजा आरंभी बंदीन अयोध्येचा राजा. आरंभी बंदीन अयोध्येचा राजा.
पुण्यभूमी पुण्यवंताची आठव, पुण्यभूमी पुण्यवंताची आठवे, पापी अनठवे, पापी अनठवे, पापी अनठवे, काही केल्या आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, भक्ताची काजा, भक्ताची काजा, पावत से आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा.
आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा.
काही केल्या तुझे मन पालटेना, मन पालटेना, काही केल्या तुझे मन पालटेना. मन पालटेना, मन पालटी पालटेना, काही केल्या तुझे मन पालटेना, मन पालटेना, काही केल्या तुझे मन पालटेना, मन पालटेना.
काही केल्या तुझे मन पालटेना, मन पालटेना, काही केल्या तुझे मन पालटेना, मन पालटेना,
वर गेला.
आ आ आ आ.
काही केला तुझे मन पालटाळा, मन पालटाळा, दास म्हणे जना, दास म्हणे जना, सावधान आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, भक्ताची माझा, भक्ताची माझा, पावतसे आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी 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 वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा. धन्यवाद,
खरंच धन्यवाद. खूप सुरेल रचना आपण साकार केली. धनंजय कुलकर्णी हे श्रीपूर निवासी आहेत आणि कारखान्यामध्ये चांगल्या पदावरती आहेत आणि विष्णू मंदिरामध्ये साधारण या गोष्टीला एक 20-25 वर्ष झालं.
धन्यवाद, धन्यवाद.
20-25 वर्षापूर्वी आम्ही एक कार्यक्रम ठेवला होता, भावगीत, भक्तिगीत आणि अभंगवाणीचा. त्या कार्यक्रमातलं पहिल्या क्रमांकाचं बक्षीस यांना मिळालेलं होतं.
क्या बात है
आणि 25 वर्षानंतरचा योग इथं गाण्याची सेवा करण्याची संधी आणि आज सुद्धा मला वाटतं
श्री महाराजांची कृपा आहे आणि मी तुमच्यासारखंच एक आहे, हौशी कलाकार आहे. कुठेही गाणं शिकलेलं नाही, ऐकूनच मी शिकलेलो आहे.
खूपच सुरेल रचना.
सर.
विनंती आहे मॅडमला, आरबोले मॅडम या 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 म्हणा एक अभंग भक्तिगीत सादर करा.
हो, ह्याचे मूळ गायक कोण होते?
या, हा सगळ्यांना माहिती आहे बरं का, असं
थांबा थांबा की. हो, मला माहित आहे की.
हा मग.
कलावती रागातली ही रचना आणि मूळ गायक पंडित भीमसेन जोशी आणि या अभंगाचे जे लेखक आहेत संत एकनाथ महाराज.
हा. संतोष. हा. क्या बात.
या अभंगाचं एक वैशिष्ट्य सांगतो. पहिलं जे चरण आहे, पहिल्या चरणाची जी शेवटची ओळ ती दुसऱ्या चरणाची सुरुवातीची ओळ, दुसऱ्या चरणाची जी शेवटची ओळ ती तिसऱ्या चरणाची पहिली ओळ.
हम्म. क्या बात.
म्हणजे एक उदाहरण सांगायचं झालं तर आरंभी वंदीना अयोध्येचा राजा,
हम्म.
भक्ताची या काजा पावत असे. म्हणजे पावत असेने काय झालं, शेवट झाला. दुसऱ्या चरणात सुरुवात, पावत असे महासंकटी निर्वाणी, रामनामवाणी उच्चारिता. आता उच्चारिताना शेवट, लगेच पुढे उच्चारिता राम होय पापक्षय, पुण्याचा निश्चय पुण्यभूमी. आता पुण्यभूमीने शेवट झाला की पुढच्या चरणाची ओळ, पुण्यभूमी पुण्यवंतांशी आठवे, पापी आठवे काही केल्या. आता काही केल्याची शेवट, लगेच सुरुवात, काही केल्या तुझे मन पालटेना. पुढं काय, काही केल्या तुझे मन पालटेना, दास म्हणे जना सावधान. आता सावधान आम्ही म्हणतो ते प्रत्येक वेळेला वेगळं म्हणतो.
<laughs> शुभमंगल.
सावधान आम्ही म्हणलं की तेव्हापासूनच बहुतेक लोक बेसावध होतात.
बरोबर.
असो, तांदळाची जादू बाकी काही नाही. यानंतर विनंती, माने सरांचं आगमन या ठिकाणी झालंय.